नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ह्या चॅनलवर. आज मी या फुलाचा व्हिडिओ घेऊन आली आहे. शॉर्ट टाकला होता मी याचा, तर आता मी त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे पिवळ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे मणी वापरणार आहे. चार नंबरचे आहे मोती आहे, हे चार नंबरचे मोती आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही पाच नंबर पण घेऊ शकता. तुम्हाला मोठं करायचं असेल तर मोठे मणी वापरू शकता तुम्ही. आणि सुई घेतली आहे मी आठ नंबरची. तर चला मग आपण सुरू करू हे फूल कसं बनवायचं ते. सुरुवातीला आपल्याला आठ मोती घ्यायचे आहे. आठ मोती सुरुवातीला आपण आठ मोती घेणार आहे येलो रंगाचे, आणि मग एक गोल करून घ्यायचा आहे पूर्ण. एका मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे बाहेर आणि एक असा गोल तयार करायचा. हे बघा, असं गोल तयार करून घ्यायचा, एकदम पक्का ओढून घ्या, म्हणजे ढिल्ला नाही राहिला पाहिजे तो, व्यवस्थित पक्का ओढा. हा बघा, असं साधासा आपल्याला एक गोल तयार करून घ्यायचा आहे. आता पुढे एक निळ्या रंगाचा मणी घ्यायचा आहे आपल्याला, निळ्या रंगाचा मोती घ्यायचा आणि मग परत पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आहे. तर पिवळ्या रंगाचे आपण सात मोती घेणार आहे. पिवळ्या रंगाचे आपल्याला सात मोती घ्यायचे आहे, असे घ्यायचे. आणि परत तीन निळ्या रंगाचे मणी घ्यायचे. हे तीन निळ्या रंगाचे मोती घेतले आणि ते सर्व ओवून घ्यायचे आहे मण्यामध्ये, सॉरी दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे. आता बघा, हे तीन हे तीन मोती ते सोडून पिवळ्या रंगाच्या मोत्यामध्ये सुई घ्यायची आहे. बघा व्यवस्थित बघा, तीन मोती सोडून द्यायचे निळ्या रंगाचे आणि पिवळ्या रंगाचा जो मोती आहे त्यातून सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. व्यवस्थित घट्ट ओढून घ्या दोर. आणि आता परत आपल्याला पिवळ्या रंगाचे मणी घ्यायचे आहे, सहा मणी घ्यायचे आहे पिवळ्या रंगाचे.
मग आपली एक पाकळी तयार होणार आहे. हे घेतले सहा पिवळ्या रंगाचे मोती. हे बघा, आता ते आपण काय करणार आहे, हा जो निळ्या रंगाचा मणी आहे ना, निळ्या रंगाचा मोती, त्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, त्यातून सुई बाहेर घ्यायची आणि इकडच्या पिवळ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची. हे बघा, आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता परत आपल्याला पुढे अशीच एक पाकळी तयार करायची आहे. त्यासाठी आपण परत एक निळ्या रंगाचा मणी घ्यायचा आणि पुढे सात पिवळ्या रंगाचे मणी घ्यायचे. सात पिवळ्या रंगाचे मणी घ्या आणि परत तीन निळ्या रंगाचे मणी. बघा, सुरुवातीला लक्षात ठेवा कसे मणी घ्यायचे आहे ते एक पाकळी बनवण्यासाठी. हे बघा, सुरुवातीला एक निळा मणी, मग हे सात पिवळ्या रंगाचे मणी आणि परत तीन निळ्या रंगाचे मणी. मग पुढे काय करायचं, हे तीन निळ्या रंगाचे मणी सोडून द्यायचे. हा पिवळा रंगाचा मोती त्यातून आपण सुई बाहेर घ्यायची आहे आणि असा एक आकार तयार करायचा आहे आपल्याला. आता पुढे घेणार आपण सहा पिवळ्या रंगाचे मोती. मोत्यांची संख्या बघा, चुकवू नका. कुठे सात मोती घेतले, कुठे सहा मोती, लक्षात ठेवा. हे घेतले सहा मोती आणि परत काय करायचं आहे, या निळ्या मण्यातून सुई बाहेर काढून पिवळ्या मण्यामध्ये आपल्याला सुई पुढे घेऊन टाकायची आहे. एकदम घट्ट ओढून घ्या सुई, दोरा एकदम घट्ट ओढायचा आहे म्हणजे आपलं फुल व्यवस्थित आकार येतो त्याला. हे बघा, दोन पाकळ्या तयार झालेल्या आहे. बघा, छान दिसत आहे एवढं पण, असं वाटतंय जसे सश्याचे कान आहेत हे दोन. चला पुढे आपण पाकळी बनवू परत एक. एक निळ्या रंगाचा मणी घ्यायचा आणि सात पिवळ्या रंगाचे मोती.
एक निळ्या रंगाचा, सात पिवळ्या रंगाचे आणि परत तीन निळ्या रंगाचे मोती घ्यायचे. ते असे वळून घेतले का मग हे तीन निळ्या रंगाचे मोती सोडून द्यायचे आणि पिवळ्या रंगाच्या मोत्यामधून सुई बाहेर काढायची आणि असे एक पाकळी तयार करायची आहे. पुढे आपण घेणार परत सहा पिवळ्या रंगाचे मणी. हे घेतले सहा पिवळ्या रंगाचे. आता ते परत हा जो निळ्या रंगाचा मोती आहे त्याच्यामध्ये सुई घ्यायची आणि पुढच्या पिवळ्या रंगाच्या मण्यामध्ये बाहेर सुई काढून घ्यायची तिथून. बघा आपल्या तीन पाकळ्या तयार झाल्या आहे. आता अशाच आपल्याला पाकळ्या तयार करायच्या आहे. जशा आपण इथे केल्या तशाच सेम आपल्याला इथे सगळीकडे करायच्या आहे. आठ पाकळ्या होणार आहेत तयार. बाकीच्या मी आता करून घेते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते पुढे काय करायचं ते. बघा मी पूर्ण पाकळ्या बनवून घेतल्या आहे. बघा असं एक फूल तयार झालं आहे. असं खूप सुंदर वाटतं ते पण. आता आपण पुढे बघणार आहे, पुढची स्टेप बघणार आहे. बघा आता मी सुई तीन नंबरच्या मोत्यामध्ये काढून घेतलेली आहे. बघा तीन नंबरच्या मोत्यामध्ये आपण इथे शेवट केला ह्या पाकळीचा, इथून आपण सुई फिरवून ह्या तीन नंबरच्या मोत्यामध्ये सुई घेतली आहे मी. आता तिथे आपल्याला एक एक मणी लावायचा आहे, तर त्यासाठी मी निळा रंगाचा मोती घेतला आणि तो आपण इथे लावणार आहे. आता बघा इकडचे तीन नंबरचा मोती घेतला, एक दोन तीन, त्याच प्रकारे इकडचा पण एक दोन तीन हा मोती तीन नंबरचा, त्या मोत्यातून आपण सुई खाली काढून घेणार आहे. हे बघा आता परत सुई फिरवून आपल्याला ह्या तीन नंबरच्या मोत्यामध्ये यायचं आहे. एक दोन तीन हा मोती बघा.
आलो इथे. आता परत एक निळ्या रंगाचा मोती घ्यायचा. हा घेतला निळ्या रंगाचा मोती. परत हा तीन नंबरचा मोती, एक दोन तीन, त्याच्यातून परत सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत आपल्याला फिरून या बाजूच्या तिसऱ्या नंबरच्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची अशी, आणि परत एक निळ्या रंगाचा मोती घ्यायचा आणि परत तीन नंबरच्या मण्यातून सुई खाली फिरवून घ्यायची. बघा सोपं आहे ना. आता सगळीकडे आपण अशाच पद्धतीने मोती लावणार आहे. हे निळ्या रंगाचे मोती तर मी पूर्ण लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढची स्टेप. हे बघा असं फूल तयार झालं आहे. तर बघा तुम्हाला जर एवढं पण फूल आवडलं तर तुम्ही एवढं पण ठेवू शकतात डिझाईन म्हणून, छान वाटतं असं पण फूल. आता आपण पुढे बघणार आहे पुढची स्टेप. तर बघा आपण इथे तीन तीन मोती सोडून आपण तीन मोती घेतले आणि मग इथे हा निळा मणी ॲड केला. आता आपण चार नंबरच्या मण्यात सुई घेणार आहे. पुढच्या पाकळीसाठी आपण चार नंबरचा मोती वापरणार आहे. बघा इथे चार नंबरचा मोती आहे, तर आता इथे आपण पाकळी तयार करणार आहे. तर बघा आता पुढे तीन पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आहे. बघा तीन पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आणि तीन निळ्या रंगाचे मोती घ्यायचे. हे बघा असे आपण जशी इथे ही पाकळी तयार केली आहे ना, सेम तशीच इथे तयार करायची आहे. तर बघा हे तीन निळ्या रंगाचे मोती सोडून दिले, हा पिवळ्या रंगाच्या मोत्यामध्ये सुई घ्यायची आहे. हे बघा जसं इथे आपण केलं त्याच प्रकारे इथे पण केलं आहे. आता पुढे दोन पिवळ्या रंगाचे मोती घ्या. हे दोन पिवळ्या रंगाचे मोती घेतले. आता हा जो चार नंबरचा पिवळ्या रंगाचा मणी, एक दोन तीन चार, हा चार नंबरचा, त्यातून आपण सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. ही बघा ही झाली आपली एक पाकळी तयार. सोपी आहे ना. ह्याच प्रकारे आपण इथे सगळीकडे असेच पाकळे तयार करणार आहे. तर बघा आता परत आपल्याला सुई फिरवून इथे यायचं, इथे यायचं आहे. बघा मी सुई काढून घेते.
परत चार नंबरचं मणी लक्षात ठेवा, चार नंबरच्या मण्यामध्ये आपण सुई काढणार आहे आणि मग ही पाकळी तयार करणार आहे. परत घ्यायचे आहे तीन पिवळ्या रंगाचे मोती. हे घेतले तीन पिवळ्या रंगाचे मोती, परत तीन निळ्या रंगाचे मोती आणि परत एक अशी एक पाकळी तयार करायची आणि परत दोन पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आणि हा जो चार नंबरचा मोती आहे हा एक दोन तीन चार, चार नंबरचा मोती, त्यातून सुई आपण खालच्या दिशेने काढून घ्यायची. हे बघा, आता अशाच पाकळ्या सगळीकडे आपण तयार करणार आहे. तर तुम्हाला कळलं असेल कसं बनवायचं ते. परत ह्या मोत्यातून निघून चार नंबरच्या मोत्यामध्ये सुई घ्यायची आहे इथे आणि परत अशाच प्रकारे इथे पण पाकळी तयार करायची आहे. तर चला मी पूर्ण करून घेते. बघा, हे फूल पूर्ण तयार झालेलं आहे. बघा, खूप सुंदर दिसत आहे. हे मी लाल कलरमध्ये केलं आहे आणि हे इथे व्हाईट आणि रेड कलर वापरला आहे आणि इथे पिवळा आणि निळा. तर असं तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तीन कलरही वापरू शकता. ह्या पाकळ्यांना तुम्ही वेगळा कलर घेऊ शकता. बघा तुम्ही कुठल्या कॉम्बिनेशनमध्ये कराल, मला एक व्हॉट्सअपवर फोटो नक्की पाठवा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स भेटत राहतील. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.